आज आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि संविधानप्रेमी समाज यांच्या वतीने माननीय ahmednagarचे SP साहेब यांना भेटलो. मुद्दा हा होता की रात्री कुणीतरी दंगलखोर संघटनेच्या लोक यांनी JCB लावून पटवर्धन चौक येथील दर्गा जी आहे ती तोडण्याचा प्रयत्न केला, त्याची विटंबना केली. विशेष पाहिलं तर हा जो प्रकार आहे हे सगळे ahmednagar जिल्ह्यामध्ये सर्रास चालू आहे. गुहा, राहुरी, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड, संगमनेर सगळीकडे जिथे जिथं दर्गा आहे त्या ठिकाणी काही समाजकंटक लोक त्यांना ज्यांना सरकारचा पाठिंबा आहे असे लोक ते तिथं वातावरण दूषित करून दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. कालची जी घटना घडली ही खूप निंदनीय घटना आहे, कारण ज्या ठिकाणी ही दर्गा होती त्या ठिकाणी जे आसपास राहणारे जे लोक आहेत ते मॅक्झिमम हिंदू आहे, म्हणजे फक्त 2-3 घरं मुस्लिमचे आहे, बाकी सगळे हिंदू आणि सगळे मिळून त्या दर्ग्याची दिवाबत्ती पूजा अर्चना करत असतात. परंतु काही समाजकंटकांना हे बघत नव्हतं म्हणून त्यांनी ती दर्गा तोडण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला. या अनुषंगाने SP साहेबांना आम्ही भेटलो. SP साहेबांनी आम्हाला सांगितलं का संबंधित जे व्यक्ती आहेत, जे दंगलखोर संघटनेचे लोक आहेत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काही जणांना त्यांनी अटकही केले. आम्ही SP साहेबांना सांगितलं की जी JCB होता ते JCBचा मालक कोण आहे, त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे आणि कोणत्या रिकाम टेकड्याच्या कडे ते हे लोक काम करतात याची सगळ्यांची चौकशी करावी. CDR location घ्यावे, फोनचा जो लोकेशन हे घ्यावा, आपल्याला लगेच माहीत पडेल की या सगळ्या ज्या गोष्टी होऊ राहिले याचा मास्टर माइंड कोण आहे. त्याचबरोबर ती दर्गा आहे त्याला आम्ही माननीय SP साहेबांना सांगितलं जशी ती तशी आम्ही परत बांधणार आहेत. जर याच्यासाठी प्रशासनाने आम्हाला सहकार्य नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ती दर्गा परत बांधणार आहेत हे आम्ही SP साहेबांना सांगितलेलं आहे.